Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
शहरात सध्या डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरियाची साथ ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. डासांच्या आजारामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले आहे. घर असो वा परिसर, स्वच्छता असणे फार महत्त्वाचे आहे. मध्य नागपुरातील टिमकी भांनखेडा या परिसरात साचलेले पाणी, भरलेले गडर लाईन याचा मोठ्या प्रमाणात तेथील नागरिकांना त्रास होतोय आणि यामुळेच बरेच आजार तेथील नागरिकांना होताना दिसत आहे. गेल्या तीन महिन्याच्या कालावधीपासून आमदार विकास कुंभारे यांना अनेकदा सांगून सुद्धा अद्यापही समस्यांवर निवारण झालेले नाही. यामुळे तेथील नागरिकांमध्ये आक्रोश पाहायला मिळत आहे.
एनएमसी मुर्दाबाद, एनएमसी मुर्दाबाद, एनएमसी मुर्दाबाद. ते गडर भरलेले आहे ना, तर गडर भरले आहे ते आम्हाला चिकनगुनिया झालेला आहे. त्या आमदारकडे एवढ्या वेळा जाऊन पण तो आमदार काही येत नाही आणि वोट मागायला बरोबर येते मग आणि भीकही मागते तो. मग त्याच्या तुझ्या नोट कसे छापतोय तो विकास कुंभारे? छापल्यामध्ये मध्ये त्याने आपल्या आमच्या गडर चेंबर तर साफ केलं पाहिजे ना. किती वेळा जाणार त्याच्याकडे? हा, येऊनही नाही पाहत आहे. मेंबर याच्याकडे गेले आहे, मेतरकडे, ते पण नाही येत आहे. कचरा साफ नाही करत आहे, काही नाही. मेतरीन पण नाही येऊन राहिली आहे. की दादरा फुल उदयबाईच्या मंदिर समोर हे तीन महिने झाले आहे. इकडे वेळा गेला पण आले तर पाहिजे की नाही? मीटिंग राहिली मग कार्यकर्ते कसे बरोबर उभे राहतात, उभे राहते ना, मागायला हात जोडते, नमस्कार करते. मग ते नमस्कार केल्याने आणि म्हणतात बीजेपीला वोट द्या. तर कशा कशामुळे आम्ही बीजेपीला वोट देणार? हा, हे आमची तर समस्या हल करा ना तुम्ही, कधी करणार? केली पाहिजे ना. हे पूर्ण गंदगी होऊन राहिली आहे, चिकनगुनिया झालेला आहे. दवाखान्यात रोज पैसे कुठून आणणार आम्ही? आम्ही हातगार मजुरी काम करतो तर पैसे कुठून आणणार आहोत? हे देणार आहे का आम्हाला? चार चार जण झालेले आहे आमच्याकडे, आताही पडलेले आहे पेशंट. येऊन बघून घ्या म्हणा विकास कुंभारांना. त्यांना म्हणून राहिलं का येऊन बघा, येऊन बघा, का कधी येणार आहे? आलेच नाही आहे. पाठवतो गाडी, गाडी पाठवतो. तर अगोदर तर गाडी नव्हती ना, मेतर लोक साफ करत होते ना, तर आता मेतर लोक काऊन नाही करत आहे साफ? हा, फवारणी नाही येत आहे, काही नाही करत आहे. मग मच्छरची गाडी नाही येत, काही नाही येत.
किती मच्छर झाले आहे घरोघर.
एवढी रोड असून म्हणते का गाडी नाही येत? चुनाव येईन तर मग बरोबर येईन ना भीक मागायला, हात जोडायला येईन की नाही मग? हा, इथं पेंडल पडायचे आहे, तिथं पेंडल पडायचे आहे आणि मग बसायचे आहे कार्यकर्ते लोकांना. माणसांना दारू मिळाली प्यायला तर ते मोठे खुश होऊन जातात. दहा वीस रुपये भेटले का झाले चांगले. मग याच्या घरी जायचं, मटण खायचं आणि राहायचं आणि बायकांना परेशानी करायची. हेच विचार केलेला आहे ना त्यांनी. त्या विकास कुंभाराला बोलवा इथे.